मंडळी, कर्जत तालुक्यातील माझ्या भालीवडी या गावी दोन हजार सोळा सालापासून नऊ वर्ष अखंडितपणे चालत आलेली माघी गणेशोत्सवाची परंपरा याही वर्षी अविरहितपणे चालू ठेवून मोठ्या आनंदात जल्लोषात अडीच दिवसांसाठी बाप्पा विराजमान झाले. आदल्या दिवशीच डीजेच्या तालावर आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत बाप्पांचं स्वागत करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी बाप्पांची यथासांग शास्त्रोक्त पद्धतीने पूजाविधी करून स्थापना करण्यात आली. दुपारी जय हनुमान प्रासादिक भजन मंडळ टाकवे यांचे भजन व सायंकाळी भालीवडी ग्रामस्थांचा हरिपाठ सोहळा संपन्न झाल्यानंतर रात्री श्री विठ्ठल भजन मंडळ सांगडे गायक तेजसबुवा महाडिक यांचे सुश्राव्य असे भजन झाले. गणपती बाप्पा आणि श्री हनुमान मंदिराच्या प्रांगणात रंगलेले हे भजन अगदी श्रवणीय असेच होते. त्यानंतर गारदेवी प्रासादिक भजन मंडळ भालीवडी यांची भजन सेवा झाली. यामध्ये लहान थोर तरुण वर्ग असा अनोखा त्रिवेणी संगम पाहायला मिळाला. भालीवडी गावातील तीन पिढ्या तीन जनरेशन भजनात रमणीय झालेल्याचं हे दृश्य अगदी पाहण्याजोगंच होतं. दुसऱ्या दिवशी पहाटे महिलांची काकड आरती संपन्न झाली आणि दुपारी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केला गेला. यावेळी महिलांसाठी एक लकी ड्रॉ देखील ठेवण्यात आला होता. प्रत्येक महिलेच्या नावाची एक चिठ्ठी या डब्यात ठेवण्यात आली. यातून रँडमली एक एक चिठ्ठी काढून लकी ड्रॉच्या बक्षिसाचे वितरण करण्यात आले. यामध्ये विविध प्रकारची आकर्षक बक्षिसे असून प्रथम तीन बक्षिसे मिक्सर, कूलर आणि मानाची पैठणी होती.
यानंतर त्याच रात्री स्वरवैभव संगीत रजनी कर्जत देऊळवाडी गौरव महाराष्ट्राचा महाविजेता वैभवबुवा थोरवे यांचा बहारदार असा गाण्याचा कार्यक्रम पार पडला. वैभवबुवांच्या पहाडी गोड आवाजाने सर्व भाविक भक्त व ग्रामस्थ मंत्रमुग्ध झाले. यावेळी काही भाविक व ग्रामस्थ श्रवण सुखाचा आनंद घेत होते, तर काही श्रवण करता करता महाप्रसादाचा आस्वाद घेत होते. वैभवबुवांच्या सुकन्या बाळगायिका स्वराज्ञा वैभव थोरवे हिने देखील आपल्याच आवाजात रेकॉर्ड असणारं इत्तुषा माझ्या गणारे हे गोड गाणं सादर केलं. या इत्तुषा गाणं म्हणणाऱ्या इत्तुषा बाळगायिकेने रसिकांची मने जिंकली. तिला या गाण्यासाठी वन्स मोर देखील मिळाला.
गणाले माझ्या गणाले, तुझ्या माझ्या गणाले, गणाले माझ्या गणाले, तुझ्या माझ्या गणाले, हातात तुझ्या मोदक लाडू, नैवेद्य तुझ्या पुढ्यात वाढू, हातात तुझ्या मोदक लाडू, नैवेद्य तुझ्या पुढ्यात वाढू, तुझ्या माझ्या गणाले.
त्यानंतर सर्व भाविकांसाठी व ग्रामस्थांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले गेले. हा महाप्रसाद वाटप करण्यात गावातील नवतरुण वर्गाचा आणि जय हनुमान मित्रमंडळाचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. त्याच रात्री भालीवडी गावातील सर्व लहान मुलांना एक आयतं व्यासपीठ मिळावं व त्यांच्यात स्टेज डेअरिंग यावी, त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळावा आणि आपली संस्कृती देखील जपली जावी या हेतूने सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले गेले. यामध्ये लहान मुलांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला.
यावेळी भालीवडी गावातील सर्व लहान मुलांनी या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेऊन आपल्या आतील असणारी कला सादर केली. लहान मुलांच्या या कलेसाठी व त्यांचे प्रोत्साहन वाढवण्यासाठी ग्रामस्थांकडून टाळ्यांचा भरगच्च असा प्रतिसाद पाहायला मिळाला.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव.
यावेळी भालीवडी गावातील सर्व लहान मुलांनी या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेऊन आपल्या आतील असणारी कला सादर केली. लहान मुलांच्या या कलेसाठी व त्यांचे प्रोत्साहन वाढवण्यासाठी ग्रामस्थांकडून टाळ्यांचा भरगच्च असा प्रतिसाद पाहायला मिळाला.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव. आई दर्शन घेईन मी तुझ डोंगरावर, देव कृपा आगरी कोल्यावर. आई दर्शन घेईन मी तुझ डोंगरावर. फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबती हसायला पाहिजे.
ए तो ओम साईराम, टाळ्या उद्या.
सुटलाय वारा, सुटलाय वारा, गणोरा पाहिजे गोरा गोरा, गणोरा पाहिजे गोरा गोरा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
तिसऱ्या दिवशी पहाटे काकड आरतीनंतरची आरती घेऊन भालीवडी ग्रामस्थांचे पुन्हा एकदा भजन झाले.
जय देव जय देव.
व या भजनाच्या गजरातच बाप्पांची भव्य अशी विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. गणपती bappa morya आणि पुढच्या वर्षी लवकर या असा जल्लोष करून बाप्पा हे नवीन वर्ष आम्हा सर्व भालिवडीकरांना आणि अखंड भारतवासियांना सुखसमाधानाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावो अशी प्रार्थना करून बाप्पांना निरोप दिला. अशा प्रकारे दोन हजार चोवीस या वर्षीचा माघी गणेशोत्सव भालिवडीमध्ये साजरा करण्यात आला.